नमस्कार. एक विचार करा, जर तुम्हाला कोणी सांगितलं की तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय, चांगलं वाईट सगळं काही, हे आधीच ठरलेलं आहे तर? आज आपण एका अशाच खूप वेगळ्या आध्यात्मिक तत्वज्ञानाबद्दल बोलणार आहोत, जे म्हणतं की आपलं जीवन म्हणजे एक मोठं नाटक आहे आणि त्यातला आपला रोल काय आहे हे समजून घेणं हीच खऱ्या शांतीची चावी आहे. चला तर मग सुरू करूया हा प्रवास.
तर मग सुरुवातच एका खूप पॉवरफुल विचाराने करूया. कधी विचार केलाय की एखादी व्यक्ती इतकी कशी काय भाग्यवान असू शकते की ती कधीच रडणार नाही? म्हणजे आयुष्यात कितीही मोठं संकट आलं तरी तिच्या डोळ्यात अश्रू नाहीत. हे कसं शक्य आहे? कुठून येतं हे सामर्थ्य? हा एक खूप खोल प्रश्न आहे, हो ना? पण या तत्वज्ञानानुसार याचं उत्तर आहे.
आणि याचं उत्तर माहितीये का, आश्चर्यकारकपणे खूप साधं आहे. ते म्हणजे ज्ञान. कुठलं ज्ञान? तर हे ज्ञान की आपलं जीवन एक पूर्वनियोजित नाटक आहे. म्हणजे कल्पना करा, तुम्ही एखादा सिनेमा बघताय ज्याचा शेवट तुम्हाला आधीच माहितीये. मग मधल्या टेन्शनवाल्या सीन्सने तुम्हाला खरंच तितका त्रास होतो का? नाही ना? कारण तुम्हाला माहितीये की शेवटी सगळं ठीक होणार आहे. बस, हाच विचार या संपूर्ण तत्वज्ञानाचा पाया आहे.
पण मग साहजिकच प्रश्न येतो की इतकं मोठं ज्ञान, इतकं गहन ज्ञान हे येतं कुठून? तर ह्या शिकवणीनुसार हे कुठल्याही माणसाने दिलेलं ज्ञान नाहीये. नाही, हे थेट एक ईश्वरी संदेश आहे असं मानलं जातं, जो स्वतः परमात्म्याकडून आलेला आहे.
आणि या स्रोताला एक विशेष नाव दिलं आहे, शिवबाबा. हे नाव सर्वोच्च आत्म्याचं प्रतीक आहे. या तत्वज्ञानानुसार शिवबाबा म्हणजे फक्त एखादी देवता नाही, तर ते प्रत्येक आत्म्याचे, म्हणजे आपले आध्यात्मिक पिता आहेत आणि सर्व ज्ञानाचा अंतिम स्रोत. म्हणूनच त्यांना ज्ञानाचा सागर असंही म्हणतात.
आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोचण्याची जी प्रक्रिया आहे ना, ती खूपच इंटरेस्टिंग आहे. असं सांगितलं जातं की परमात्मा थेट आकाशातून संदेश देत नाहीत, तर ते एका मानवी शरीराचा आधार घेतात, एका मानवी माध्यमाचा, ज्यांना ब्रह्मा बाबा म्हणून ओळखलं जातं आणि त्यांच्या मुखातून ते हे दिव्य ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवतात, अगदी सोप्या भाषेत.
ठीक आहे, तर आपल्याला ज्ञानाचा स्रोत कळला. आता आपण त्या मुख्य संकल्पनेकडे येऊया, जी या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे. तीच संकल्पना जी म्हणते की दुःख संपू शकतं. आणि ती संकल्पना आहे, आपलं संपूर्ण जीवन एक पूर्वनियोजित मोठं वैश्विक नाटक आहे.
याला ड्रामा असं म्हटलं जातं. कल्पना करा की हे एक 5000 वर्षांचं महानाट्य आहे, एक कॉस्मिक प्ले. आणि हे नाटक एकदा होऊन संपत नाही, तर हे चक्र सतत फिरत राहतं, पुन्हा पुन्हा. या चक्रामध्ये प्रत्येक आत्म्याचा एक ठरलेला युनिक रोल आहे. कोणीही आपल्या मनाने काहीच करत नाहीये. प्रत्येकजण एका आधीच लिहिलेल्या वैश्विक स्क्रिप्टनुसार आपापली भूमिका बजावत आहे.
आणि हे जे 5000 वर्षांचं चक्र आहे ना, ते चार मुख्य युगांमध्ये विभागलेलं आहे. हे खरं तर आत्म्याचा प्रवासाचे टप्पे आहेत, त्याच्या पतनाचे. सुरुवात होते सत्ययुगापासून, म्हणजे सुवर्णयुग, जिथे फक्त सुख आणि आनंद आहे. मग येतो त्रेतायुग, मग द्वापरयुग आणि शेवटी येतं कलियुग, म्हणजेच आपलं सध्याचं युग, जे दुःख, अशांती आणि गोंधळासाठी ओळखलं जातं.
पण या कलियुगाच्या अंधारातच एक आशेचा किरण आहे, असं हे तत्वज्ञान सांगतं. कलियुग संपण्याच्या अगदी शेवटी एक छोटासा पण खूप महत्वाचा काळ येतो. त्याला म्हणतात संगमयुग. हे जुनं चक्र संपणं आणि नवीन सुवर्णयुग सुरू होणं याच्या मधला हा काळ आहे. आणि असं मानलं जातं की हाच तो एकमेव काळ आहे जेव्हा परमात्मा स्वतः ह्या धर्तीवर येतात, आत्म्यांना शिकवण्यासाठी आणि त्यांना पुन्हा एकदा सुवर्णयुगासाठी तयार करण्यासाठी. बरं, जर हा संगमयुग इतका महत्वाचा आहे, तर मग आत्म्याने काय करायचं आहे? त्याच्याकडून काय अपेक्षा आहे? आणि हा प्रश्न आपल्याला या ज्ञानाच्या प्रॅक्टिकल भागाकडे घेऊन जातो, कारण हे फक्त ऐकून सोडून द्यायचे ज्ञान नाहीये. नाही, हा एक ॲक्टिव्ह मार्ग आहे स्वतःला बदलण्याचा, पवित्रतेकडे परत जाण्याचा.
तर बघा, कलियुगामध्ये आत्मा तमोप्रधान बनलेला असतो असं म्हणतात. म्हणजे काय, तर अपवित्र. तो स्वतःला शरीर समजू लागतो आणि मग राग, लोभ, अहंकार या सगळ्या विकारांमध्ये अडकतो. आणि हेच तर सगळ्या दुःखाचं मूळ आहे, बरोबर? तर मग ध्येय काय आहे? ध्येय आहे पुन्हा सतोप्रधान बनणं, म्हणजे 100% पवित्र अशी अवस्था जिथे आत्मा स्वतःला ओळखतो आणि आपला तो मूळचा आनंद पुन्हा मिळवतो.
मग हा बदल करायचा कसा? तमोप्रधानमधून सतोप्रधान कसं व्हायचं? तर त्यासाठी एक सोपी 3 स्टेप्सची पद्धत सांगितली आहे. स्टेप 1, स्वतःची ओळख बदला. मी शरीर आहे हे विसरून मी एक आत्मा आहे हे पक्कं करा. स्टेप 2, आठवण. सतत परमात्म्याची म्हणजे बाबांची आठवण ठेवा. आणि स्टेप 3, ज्ञानाचा वापर करा. हे जे ज्ञान मिळाले ना, त्याला ज्ञानाची तलवार म्हटलंय आणि या तलवारीनं आपल्या आतल्या 5 विकारांवर विजय मिळवा.
आणि समजा आपण ह्या मार्गावर चाललो, हे सगळं केलं, तर मग ह्याचं फळ काय? ह्याचं अंतिम फळ काय आहे? तर ह्या शिकवणीनुसार ते फळ म्हणजे संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन आहे. कमी जास्त काही नाही. हा प्रवास आहे पुन्हा एकदा देवता बनण्याचा, आपल्या मूळ दैवी स्थितीकडे परत जाण्याचा.
इथे ना एक खूप सुंदर संकल्पना आहे, ती म्हणजे आत्म्याचा प्रवास, पूज्यपासून पुजारी आणि पुन्हा पूज्य होण्यापर्यंतचा. म्हणजे बघा, सत्ययुगात आत्मे देवतांसारखे असतात, पवित्र, पूजनीय म्हणजे पूज्य. पण जसं जसं चक्र पुढे जातं, ते आपली पवित्रता गमावतात, आपलं देवत्व विसरून जातात आणि मग बाहेर देव शोधायला लागतात, म्हणजे ते पुजारी बनतात. संगमयुग म्हणजे ही प्रोसेस रिव्हर्स करण्याची संधी, दुसऱ्याला शोधण्याऐवजी ज्ञानाने स्वतःला शोधण्याची आणि पुन्हा पूज्य म्हणजे पूजनीय बनण्याची.
आणि जे आत्मे हा प्रवास यशस्वीपणे पूर्ण करतात ना, त्यांची मिळून एक रुद्रमाळ बनते असं म्हणतात.
ही आध्यात्मिक विजयाची निशाणी आहे. या माळेत सर्वात वर सगळ्यांना जोडणारं फूल आहेत शिवबाबा, जे स्वतः या जन्ममरणाच्या चक्रात येत नाहीत. त्यांच्या खाली आहेत युगलमणी, म्हणजे पहिलं दैवी जोडपं, लक्ष्मी आणि नारायण. आणि मग त्यांच्या मागे येतात 108 सर्वात विजयी आत्मे, जे या नवीन जगाचा पाया रचतात.
आणि ह्या विजयाचं बक्षीस काय? तर तो एक आकडा आहे, 21. असं म्हटलं जातं की ह्या विजयी आत्म्यांना येणाऱ्या स्वर्गात म्हणजे सत्ययुगात 21 पिढ्यांसाठी राज्य मिळतं. एक असं आयुष्य जिथे दुःख, आजारपण किंवा अकाली मृत्यू यापैकी काहीही नसतं, फक्त सुख आणि शांती.
तर मग आत्तापर्यंत आपण ड्रामा म्हणजे काय पाहिलं, काळाचं चक्र समजून घेतलं आणि पवित्र होण्याचा मार्गही पाहिला. आता आपण पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया. हे सगळं ज्ञान मिळाल्यावर दुःखाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलतो? आपलं आणि दुःखाचं नातं कसं बदलतं?
विशेषतः मृत्यूकडे बघण्याचा दृष्टिकोन तर पूर्णपणे बदलून जातो. लॉजिक खूप सोपं आहे. जर आत्मा अमर आहे आणि हे शरीर फक्त एक ड्रेस आहे, एक पोशाख आहे जो आपण काही काळासाठी घालतो, तर मग मृत्यू म्हणजे काय? फक्त जुने कपडे बदलून नवीन घालणं, इतकंच. मग अशा वेळी रडण्याचा काय उपयोग? रडण्याने गेलेली व्यक्ती परत तर येणार नाही. उलट या ज्ञानानुसार रडणं हे अज्ञानाचं लक्षण आहे, की आपल्याला वाटतं आपण खरंच काहीतरी गमावलं आहे.
तर मग आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, एक भाग्यवान व्यक्ती का रडत नाही? ह्या तत्वज्ञानानुसार याचं कारण हे नाही की तिच्यात भावना नाहीत, नाही. कारण हे आहे की तिच्याकडे ज्ञान आहे. तिला माहिती आहे की हे जीवन एक नाटक आहे आणि त्याचा शेवट खूप सुंदर आहे. तिला माहिती आहे की आत्मा कधीच मरत नाही, तो फक्त शरीर बदलतो. तिचं कनेक्शन आता ह्या नाटकाच्या डायरेक्टरशी म्हणजे तिच्या आध्यात्मिक पित्याशी जोडलेले आहे आणि म्हणूनच तिचं लक्ष सध्याच्या दुःखद सीनवर नाहीये, तर पुढे मिळणाऱ्या शांती आणि सुखाच्या वारस्यावर आहे.
आणि म्हणूनच हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आता हे तत्वज्ञान कोणी स्वीकारो किंवा न स्वीकारो, पण हा विचारच किती मोठा आहे, नाही का? विचार करा, जर आपल्याला 100% खात्री झाली की आपलं जीवन एक नाटक आहे आणि आपण त्यातले फक्त एक कलाकार आहोत, तर आपण आपली भूमिका कशी निभावू? उद्याचा दिवस कसा जगू? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नक्कीच.